अहमदनगर महानगरपालिका हद्दीत आतापर्यंत झालेले सर्व्हेचे काम. अंदाजित कुटुंबांची संख्या एक लाख चाळीस हजार. प्रशिक्षण झालेले प्रगणक आणि पर्यवेक्षकांची संख्या आठशे ऐंशी. अद्यापर्यंत प्रशिक्षण न झालेल्या प्रगणकांची संख्या दोनशे सतरा. प्रभाग समिती क्रमांक एक, एकूण पर्यवेक्षक अठरा, एकूण प्रगणक दोनशे एकवीस. ॲप डाउनलोड झालेल्या प्रगणकांची संख्या एकशे आठ. ॲप डाउनलोड न झालेल्या प्रगणकांची संख्या एकशे तेरा. सर्वेक्षण झालेल्या कुटुंबांची संख्या एकशे दहा. प्रभाग समिती क्रमांक दोन, एकूण पर्यवेक्षक अठ्ठावीस, एकूण प्रगणक दोनशे दहा. ॲप डाउनलोड झालेल्या प्रगणकांची संख्या पंच्याऐंशी. ॲप डाउनलोड न झालेल्या प्रगणकांची संख्या एकशे पंचवीस. सर्वेक्षण झालेल्या कुटुंबांची संख्या पंच्याऐंशी. प्रभाग समिती क्रमांक तीन, एकूण पर्यवेक्षक सोळा, एकूण प्रगणक एकशे पंचेचाळीस. ॲप डाउनलोड झालेल्या प्रगणकांची संख्या ब्याण्णव. ॲप डाउनलोड न झालेल्या प्रगणकांची संख्या त्रेपन्न. सर्वेक्षण झालेल्या कुटुंबांची संख्या एकशे एक्केचाळीस. प्रभाग समिती क्रमांक चार, एकूण पर्यवेक्षक पंधरा, एकूण प्रगणक एकशे साठ. ॲप डाउनलोड झालेल्या प्रगणकांची संख्या अठ्याहत्तर. ॲप डाउनलोड न झालेल्या प्रगणकांची संख्या ब्याऐंशी. सर्वेक्षण झालेल्या कुटुंबांची संख्या एकशे पंच्याण्णव. एकूण सत्याहत्तर पर्यवेक्षक, सातशे छत्तीस प्रगणक. ॲप डाउनलोड झालेल्या प्रगणकांची संख्या तीनशे त्रेसष्ट. ॲप डाउनलोड न झालेल्या प्रगणकांची संख्या तीनशे त्र्याहत्तर आणि सर्वेक्षण झालेल्या कुटुंबांची संख्या पाचशे एकतीस एवढी आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.